समस्या येत असल्यानं फसवणूक करणाऱ्या टोळ्यांचं चांगलंच फावलं आहे. लग्नासाठी मुलगी दाखवून तरुणांची फसवणूक होत आहे. विवाहेच्छुक तरुणांना विवाहासाठी मुली मिळत नाहीत. नेमका याच गोष्टीचा गैरफायदा काहीसा घेताना दिसतात. सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअप ग्रुपचे लग्नाचे ग्रुप तयार करून गोरगरीब तरुणांना हे सोशल मीडियाद्वारे भुरळ घालतात. लग्नाचं आमिष दाखवत त्यांची फसवणूक करण्याचे प्रकार वाढले. लग्न जुळवण्यासाठी मुलीच्या घरच्यांना पैसे देणं, लग्न जमवणाऱ्या एजंटला पैसे देणं किंवा लग्नानंतर मुलीचे दागिने पैसे घेऊन पळून जाणे अशा घटना आता वारंवार घडतायत. अशीच घटना नाशिकमधील येवला तालुक्यात उघडकीस आली आहे. या प्रकरणी येवला पोलिसांनी आठ जणांच्या टोळीला अटक केली. त्यातील तालुक्यातील गारखेडा येथील युवकाचं लग्नानंतर फसवणूक झाली होती. या संदर्भात त्या युवकानं येवला तालुका पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल केली होती. यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत आरोपींच्या नागपूर येथून मुसक्या आवळल्या. आतापर्यंत अशा प्रकारच्या पाच तक्रारी पोलिसांकडे दाखल झाल्या. ही दोन महिन्यापूर्वीची तक्रार आहे. येवला तालुक्यातील विवाहेच्छुक तरुणांची ज्याची फसवणूक झाली अशा लोकांनी येवला पोलीस ठाण्यामध्ये संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. गेल्या पंधरा दिवसात पाच विवाहेच्छुक तरुणांची फसवणूक केल्याच्या तक्रारी येवला पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या होत्या. लग्नासाठी वधू आहे असं सांगून तरुणाची फसवणूक करण्यात आली. या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर पोलीस अधीक्षक Wagh, additional S P Aniket Bharti यांनी तक्रारींची कल्पना देण्यात आली. यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली येवला पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत एक पथक तयार केलं. या पथकानं तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदाराच्या मदतीनं आरोपीचं लोकेशन ट्रेस केलं असता मुख्य आरोपी एजंट नागपुरामध्ये असल्याची माहिती मिळाली. मुख्य आरोपीला ताब्यात घेत त्याच्याकडून मिळालेल्या माहितीवरून अन्य सात जण अशा आठ लोकांना येवला पोलिसांनी अटक केली आहे. योगेश जठार, अंजना जठार, सचिन निगुट, भाऊसाहेब मुळे, शंकर शेंडे, दिलेश्वरी राणी, सुजाता निर्मलकर, किरण खुले अशी आरोपींची नावं आहेत. आरोपींनी आतापर्यंत किती जणांची फसवणूक केली याबाबत पोलीस अधिक तपास करतायत. तेव्हा अशा घटनांपासून प्रत्येकानं सावध.